बॅच घेण्याच्या पंचवीस दिवस अगोदर जर आपण रोगर या कीटकनाशकची जर आपल्या तुतीवरती फवारणी केली तर आ- नंतर चॉकी आल्यानंतर आपल्या बॅचमध्ये काहीच विषबाधा जाणवत नाही. त्यामुळे कमीत कमी पंचवीस दिवस अगोदर रोगर या कीटकनाशकची फवारणी घ्यावी. जर आपल्या प्लॉटमध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडेचा अटॅक असेल तरच आपण रोगरचा फवार करा फवारा करावा. उर्वरित जर अटॅक नसेल तर आपण यामध्ये जे कोणते मायक्रोन्युट्रिएंट वगैरे मिळतात, जरी जसे रेशीममध्ये पोषण वगैरे मिळते तसं पोषणची वगैरे फवारणी आपण करू शकतो. शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी मित्र धनराज या फेसबुक पेजवरती व यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, तुम्ही समोर पाहत असलेल्या प्लॉटची छाटणी आपण पंधरा ते वीस मेच्या दरम्यान केलेली होती. या प्लॉटमध्ये आपण खरड छाटणी घेतल्यानंतर पावसाच्या पाण्यावरती आलेली ही बाग सध्या आहे. यामध्ये सध्या थ्रिप्स, मावा, तुडतुडे अशा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होताना दिसत आहे. जी ह्याची शेंडे आहेत ते आकडलेली दिसत आहेत. तर यासाठी आज आपण या प्लॉटमध्ये पहिली फवारणी घेत आहे. तर पहिली फवारणी घेत असताना यामध्ये आपण कोणते कोणते घ आपण औषधं वापरणार आहे ते पाहणार आहोत. या फवारणीमध्ये सर्वात प्रथम आपण रॅलीज इंडिया लिमिटेड या कंपनीचे टपगोर हे इन्सेक्टिसाईड वापरत आहे. एफ एम सी कंपनीचे याला रोगर असे म्हणतात. तर यामध्ये डायमथोएट तीस टक्के ई सी हा घटक येतो. यामुळे आपल्या पिकामधील जे थ्रिप्स, मावा, तुडतुडे अशा रसशोषक किडे आहे ज्यामुळे आपल्या तुतीचा पाल्याचे शेंडे हे आकडलेले दिसतात, ते आकडण्याचे थांबते. तर याचं प्रमाण आपण वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस मिली घे घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये एक मायक्रोन्युट्रिएंट वापरलेला आहे. आता सध्या माझ्याकडे हे नागार्जुना कंपनीचे इकॉल ॲड हे एक मायक्रोन्युट्रिएंट होतं, तर त्याचा वापर आपण या फवारणीमध्ये केलेला आहे. यामध्ये आपल्याला calcium, magnesium, sulphur, zinc, ferrous, cobalt, मॅग्ने boron, molybdenum असे विविध प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला यामध्ये मिळतात. हे आपण तीस ग्राम प्रति वीस लिटर पंपसाठी वापरलेलं आहे. यामुळे आपल्या पिकामध्ये हिरवेगारपणा येण्यास मदत होते, वाढ होते, चकाकी येते, पानाची साईज बनते. त्याचबरोबर यामध्ये आपण सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसामुळे आपल्या पाल्यावरती विविध प्रकारच्या बुरशीजन्य किडींचा बुरशीजन्य बुरशीचा अटॅक होतो. म्हणजे आपले पाणी ही त्यावरती डाग वगैरे दिसतात. त्यासाठी आपण यामध्ये अँट्रो बायर या कंपनीचे अँट्रोकॉल हे आपण बुरशीनाशक वापरलेलं आहे. यामध्ये आपल्याला प्रोपिनेब पंच्याहत्तर पर्सेंट डब्ल्यू पी हा घटक येतो. यामुळे आपल्या पिकामध्ये जे काही पानावरती डाग येणार आहेत ते डाग कमी होण्यास मदत होते. याचबरोबर आपण मॅग्नेशियम हे आपण सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंट जे खत आहे ते आपण यामध्ये शंभर ग्राम वीस लिटर पंपसाठी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आज आपण ही पहिली फवारणी घेतलेली आहे. या फवारणीमुळे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट हा तीन ते चार दिवसामध्ये जाणवतो. सध्या जो प्लॉट आपला थोडाफार पिवळसर दिसत आहे, हे पिवळसरपणा कमी होण्यास मदत होते. आता विविध भागामध्ये विविध औषधे वापरले जातात, त्यामुळे प्रत्येक भागामध्ये औषध कंटेंट एकच असतो, फरक फक्त औषधाच्या नावाची बदल होत असते. बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व रेशीम शेती निगडीत जे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच व्हिजिट द्या. या चॅनलवरती आपण मागील मागील एक वर्षापासून आपण रेशीम शेती निगडीत नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपल्या अनुभवामध्ये जो अनुभव आपल्याला आला आहे त्या अनुभवानुसार आपण त्यामध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटमध्ये लागवड ही आपण गेल्या वर्षी जानेवारीमध्ये केलेली होती, तर सध्या आता दीड वर्ष झालेलं आहे या प्लॉटला. चार बाय दीड दोन अशा पद्धतीने याची लागवड केलेली होती. Thank you.